तुम्ही इथं मुलगी बघायला आलेत, अं, तुमच्या मुलासाठी तुम्ही मुलगी पाहताय, मुलींकडनं काय काय अपेक्षा असतात?
हां, बरोबर. मुलींकडून घर सांभाळणं, मुलामुलीचे स्वभाव एकमेकाचे जुळले पाहिजेत, त्यांचं पुढं लाईफ चांगलं व्हावा. आणि आता एक नवीन फंड आली आहे सी बी एस, त्याच्यात त्यांचे एकमेकाचं काय व्यव व्यवहार आर्थिक सगळं जुळलं पाहिजे. दुसरी गोष्ट त्यांचे स्वभाव, काही प्रॉपर्टी बघतात, बँक बॅलन्स बघतात, शेती किती आहे, गाडी आहे का बंगला आहे, हे सगळं चेक करतात आणि नंतरच ते एकमेकाला जुळून घेतात.
आता तुम्ही स्वतःसाठी मुलासाठी मुलगी पाहताय, तुम्हाला काय अडचणी येतात, काय काय मागण्या येतात समोर?
हो, मुलीकडून खूप अपेक्षा येतात, आम्हाला एवढी जमीन पाहिजे, मुंबईला प सर्व्हिसला पाहिजे, पुण्याला सर्व्हिसला पाहिजे. तर सध्या गाव ग्रामीण भागामध्ये तो फोर्स कमी आहे, सिटीमध्ये जास्त लोक हे करतात.
तर आता हे सिबिल स्कोअरचं पण आलं, याच्या काय अडचणी येतात याचा?
ह्याच्या अडचणी आता बघू पुढे कसं होईल काय होईल. सी बी एसचं आता काय काय इन्क्वायरी आहे त्याच्यात सगळं होऊन जाईल.
आम्ही जवळजवळ अठरा वर्षापासून या विवाह संस्थेमध्ये लग्न जमवण्याचं काम करतो आहे. मी आत्तापर्यंत अठरा वर्षात जवळजवळ हजारो विवाह जमवलेत, पण मुलींच्या अपेक्षा एवढ्या भयंकर वाढलेल्या आहेत की त्या मुलीच्या घरच्यांना का रू स्वतःचा पुणे शहरी भागात रूम पण पाहिजे, त्यांचं गावाला घर पण बंगला पण पाहिजे, शेती पण चांगली पाहिजे, पोरगा पण पोराचं सिव्हिल पण चांगलं पाहिजे, त्याच्यावर काही कर्ज आहे का ते पण पाहिलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी मुलीचे नातेवाईक, आईवडील सगळे चौ चौकशी करतात, आम्हालासुद्धा चौकशी करायला सांगतात आणि त्याच्यानंतरच त्या मुलीच्या घरचे मुलाच्या बाबतीत त्यांना होकारार्थी उत्तर देतात. जर त्याच्यामध्ये काही जर चुकीचं जाणवलं तर तर किंवा त्यांना वाटलं की बाबा नाही इथं मुलावर कर्ज आहे, बाकीच्या गोष्टी क्लिअर, त्याचं कामाची पद्धत किंवा त्याच्या कंपनीचं जे जा हे ते व्यवस्थित नाही, तर तिथं ते तो विवाह कॅन्सल करून टाकतात ते.
सिबिल, अं, तुम्ही म्हटला सिबिल विचारतात, आतापर्यंत फक्त प्रॉपर्टी विचारली जात होती, सिबिल कधीपासून विचारला जातोय?
हां, सिव्हिल आता ब जवळजवळ आता तीन चार वर्षापासून ह्या प्रथा पडलेली आहे की त्या मुलावर कर्ज आहे का, त्याचा सिव्हिल कसं आहे, हे सगळं चेक केलं जातं आणि मगच पुढं निर्णय घेतला जातो लग्नाचा. मुलीच्या घरच्यांचं असं आम्हाला हे येतं आहे.